So hi guys, welcome back to my channel. So आज Kalbhairav जयंती होती. सो मी आज आता रेडी होते आहे फॉर लाईक मंदिरात जायला. सो आता मस्त मी तयार होते. माझं फाउंडेशन प्रॉपर, मी खूप लाईट मेकअप करते, जास्त मेकअप मी नाही प्रिफर करत आहे आजसाठी, because जयंती आहे. सो मी जरा शांत सिम्पल लुक द्यायचा प्रयत्न करते की जास्त स्वेट आणि हेही नको, म्हणजे स्वेटिंग नको जास्त फेसवर म्हणून. हा मस्कारा खूप छान आहे मार्सचा, तुम्ही अप्लाय करू शकता, खूप भारी आहे. तुम्हाला जर प्रॉडक्टची लिंक हवी असेल तर let me know की तुम्हाला काही लिंक्स हव्या असतील तर मी नक्की देईन तुम्हाला. आणि हा एकदम क्विक होता, 10 मिनटात, कारण खूप घाई होती. तिथून पप्पा घाई करतायत, मम्मी घाई करते, so everything is like on rush. आणि हा हायलायटर खूप सुंदर आहे, इनसाईडचा हायलायटर आहे, खूप सुंदर आहे आणि टिकलीशिवाय तर काहीच नाही आहे, त्यामुळे खूप छान ग्लो आलेला आहे बघा. मी रांगोळी काढत होती, कारण मंदिरात गेल्या गेल्या एक रांगोळीपेक्षा सुंदर काय असू शकतं. सो आम्ही आमच्या मंदिरात एक सुंदर रांगोळी काढली, मस्त कलरफुल, आणि मला कलर्स खूप जास्त आवडतात रांगोळीमध्ये, असं डिफरंट डिफरंट शेडिंगवाले. त्याच्यानंतर पूजेला सुरुवात झाली. मम्मी पप्पा पूजेला बसले होते. खूप सुंदर वाटतं, खूप प्रसन्न वाटतं जेव्हा पूजा होते. आता महादेवांना अभिषेक चालू आहे आणि it's a very beautiful की तुम्हाला हे सगळं पाहता येतं आहे आणि खरंच खूप ब्लेस आहे मी की मला एक Kalbhairav जयंतीला एवढं सगळं करता येतं आहे. हा आमचा प्रसाद होता, जे मी जास्त गोड खात नाही म्हणून मी थोडंसं खाल्लं आणि मी माझ्या भावाला दिलं. त्याची बडबड चालूच होती. आता आमची आरती चालू आहे. ही बघा छोटूशी, हिचं पण आमच्याबरोबर चालूच असतं काही ना काहीतरी. So we all day like the पूजा आणि त्याच्यानंतर मस्त शांत वातावरण, खूप काही असं म्हणजे एकदम चावचाव नव्हती, एकदम शांत वातावरणात सगळं झालेलं आमचं. हवन सुरू झालेलं आहे आणि हवनमध्ये आम्ही सगळेच, म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच बसवलं होतं. मम्मी पप्पापासून स्टार्ट, then काका काकी, सागर, मी. सो
किसका? हाँ, अरे वो चॉकलेट खा के हुआ है ये. कधी पडणार आहे तिथे दुधाचे दात?
आता मी माझा भाऊ बसलो हवनसाठी. And we started like very purely छान. आम्हाला ॲक्च्युली इथे डबल बसवला, कारण फोटो आले नाही, व्हिडिओ आला नाही म्हणून, तर त्याने आम्हाला डबल बसवलं.
हे मला असे चारताना मी खात नव्हती, मी नंतर खाणार होती, पण त्यांना वाटत होतं की मी त्यांच्याबरोबर खावं. सो ऑल लाईक, आणि जेवणही खूप सुंदर होतं, छान होतं. गुजराती जेवण होतं बेसिकली, because माझ्या पप्पांचे जे फ्रेंड्स आहेत ते गुजराती आहेत. सो we R like संध्याकाळी भजनची पार्टी होती. तो <laughs> आज सगळ्याचा दिवस खूप छान गेला. हे बघा, हे जेवण घेताना मी पूर्ण ताट पहिल्यांदाच घेते.
मी तुला बोलली ना सगळं गोड आहे ते, बोलली नव्हती मी.
So we had like a beautiful lunch. त्याच्यानंतर माझ्या डोळ्यावरती झोप आली होती, त्यामुळे झोपायचा प्रयत्न. हा माझ्या भावाचा मित्र आहे. So he came to like.
आताचा व्लॉग मी करतोय. खूप थकली आहे. <laughs> आम्ही आलो इथे, खूप थकलोय आम्ही.
झोप आली आम्हाला.
हा बघा, फोनवर बोलतोय.
अनिकेत नेक्स्ट ब्लॉगर आहे.
मी बनलो आता अचानक असाच विदाउट परमिशन भाऊ.
माझं अकाउंट ह्याला जाणार आहे आता, फुल हँडल. केस बघायची.
आम्ही इथे असं डिसाईड करतोय की तो माणूस तिकडे जो आहे बसलाय तो म्हणजे झोपला आहे की असंच काय करतोय, बघा तुम्हीच.
अरे तू मला का झूम करते? बॅक कॅमेराने झूम कर ना.
अरे पण फ्लिप कसं होणार आहे? आपण इथे काय करतोय सांग, आपण इथे काय करतोय लवकर सांग, हसू नको.
तो पाठी माणूस झोपलाय की नाही आम्ही बघतोय. आम्हाला वाटतं तो मोबाईल बघतोय, पण तो मोबाईल बघत नाहीये, तो झोपलाय.
बाजू बाजू.
आणि हे निर्लज्ज पोरं त्याचा व्हिडिओ काढतायत भावडासारखा. मला ह्याच्यात घेऊ.
तुम्ही काय रील मध्ये बदनाम करणार वाटतं त्याला आता.
नंतर स्वामींचा पाठ चालू होता. आमच्याकडे दरवर्षी जयंतीला स्वामींचा पाठ होतो. सो it's very pure, एकदम छान वाटतं. मावशी ऑन ड्युटी परत. It's व्हेरी पीसफुल, त्याला बघायला खूप छान वाटतं लाडूला.
तेरी माँ को, सॉरी, तुझे तेरी माँ की जरूरत नहीं.
खरंच खूप भारी वाटतं असं बसून शांतपणे. 11 वेळा कालभैरव अष्टक आणि त्याच्यानंतर 108 वेळा समथिंग आम्ही स्वामी समर्थांचं नाव घेतो आणि it's very peaceful, खरंच खूप पीसफुल आहे. सगळे आले होते पाया पडायला, खूप गर्दी झाली भयानक, म्हणजे it's very
नीट खा, नीट खा. ओय.
म्हणजे पार्टी. सो पप्पांचे फ्रेंड्स आले होते फॉर लाईक नाईस प्रेयरसाठी. आणि हे लास्टला, आणि आमचा डे खूप वेल गेला, खूप छान गेला. प्लीज गाईज लाईक सबस्क्राईब नक्की करा.